नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा चॅलेंज यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक 25 जुलै 2024. चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. बाजार समिती खेड चाकण आवक 750 क्विंटल, कमीत कमी दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 2500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. त्यानंतर बाजार समिती मंचरवणी आवक 364 क्विंटल, कमीत कमी दर 2500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 2830 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3150 रुपये क्विंटल. त्यानंतर बाजार समिती बारामती आवक 538 क्विंटल, कमीत कमी दर 800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 2200 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. त्यानंतर पुणे पिंपरी आवक 9 क्विंटल, कमीत कमी 2400, सर्वसाधारण 2700, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे मांजरी आवक 49 क्विंटल, कमीत कमी 2200, सर्वसाधारण 2800, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. त्यानंतर बाजार समिती पुणे आवक 8299 क्विंटल, कमीत कमी दर 1400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 2200 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर कांदा चॅलेंज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.